नमस्कार. सत्याला कामाची खूपच गरज असते, त्यामुळे सत्या सकाळी उठतो, सगळं आटपतो आणि आता कामासाठी सत्या हा त्याच्या मित्राच्या गॅरेजला गेलेला असतो. मित्राच्या गॅरेजला जाऊन सत्या म्हणतो, हे मित्रा, एक ऐक ना, मला कामाची खूप गरज आहे, काही काम असेल तर सांग ना. त्यावर सत्याचा मित्र म्हणतो, माझ्याकडे कोणतेही काम नाही आहे, पण माझा एक मित्र आहे, त्याच्याकडे कामाची कामासाठी माणसं पाहिजेत. ते ऐकल्यावर सत्या म्हणतो, कोण आहे तो? त्यावर सत्याचा मित्र म्हणतो, थांब मी त्याला बोलवतो. आणि सत्याचा मित्र हा त्याच्या मित्राला फोन करून बोलवतो. त्याचा मित्र येतो. त्यानंतर सत्याचा मित्र सत्याची आणि त्याच्या मित्राची ओळख करून देतो आणि सांगतो, ह्याला कामाची खूप गरज आहे आणि हा ना गाड्यांचा एक्सपर्ट डॉक्टर आहे. कोणतीही गाडी असू दे, कोणतीही गाडी बंद पडलेली असेल तर हा लगेच चालू करतो. हा गाड्यांचा एक नंबर डॉक्टर आहे. त्यावेळी सत्याचा मित्र मित्राचा मित्र म्हणतो, मला गाडी रिपेअर नाही करायची आहे. त्यावेळी तो म्हणतो, माझ्याकडे खूप गाड्या आहेत. त्यावर सत्या म्हणतो, मी काहीही काम करायला तयार आहे. त्यानंतर मित्राचा मित्र म्हणतो, हो पण तुम्ही कधीपासून येणार माझ्याकडे? त्यावर सत्या म्हणतो, कधीपासून म्हणजे आज, आत्ता येतो मी तुमच्याकडे. त्यावेळी तो मित्र म्हणतो, चालेल ना, काही हरकत नाही. त्यावेळी सत्या म्हणतो, पण नेमकं काम काय असणार आहे? त्यावेळी मित्राचा मित्र म्हणतो, काम असं असणार आहे, माझ्याकडे गाडी चालवायची नाही की रिपेअर करायची नाही, फक्त गाड्या धुण्याचं काम आहे. त्यावेळी सत्या म्हणतो, हो चालेल ना, मी कोणतंही काम करायला तयार आहे. आता सत्याला सत्याने सुजित कुमारच्या नाकावर टिचून काम मिळवलेलं आहे. आता सत्या सुजित कुमारला कसा धडा शिकवेल ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.